नमस्कार. ही गोष्ट आहे पुण्यातील एका सॉफ्टवेअर इंजिनियरची. वर्षाला दमदार बावीस लाखाचं पॅकेज, म्हणजे सरासरी महिना एक लाख ऐंशी हजार रुपये इतका पगार होता. परंतु यांनी ऐंशी लाखाचा फ्लॅट घेतलेला, त्याचा हप्ता ऐंशी हजार, कारचा हप्ता वीस हजार, मोबाईल, कर्व टी व्ही याचे हप्ते आणि जर रविवारी मॉलला फिरायला जायचे, तिथे नवरा बायको शॉपिंग करायचे, तिथे पाच हजार ते दहा हजार सहज जाता जायचे. पुन्हा चार पाच क्रेडिट कार्डचा शॉपिंगसाठी वापर. या सगळ्या उचापतीमध्ये एक लाख ऐंशी हजार रुपये इतकी रक्कम पंचवीस तारखेपूर्वी संपून जायची. शेवटचा आठवडा आर्थिक ओढाताण व्हायची. इतका मोठा पगार असूनही अशी अवस्था का? सगळं कर्जावर घ्यायची लागलेली सवय. आज कर्ज उपलब्ध होण्याचे अनेक पर्याय आहेत. त्यात मार्केटिंगची आधुनिक पद्धत, त्यामध्ये तुमच्या भोवती असं जाळे लावतात की तुम्ही न कळत अडकता. हे फार वेळाने अडकल्यानंतर कळते. ऐंशी लाखाचा फ्लॅटला वीस वर्षात तुम्ही बँकेला एक कोटी ब्याण्णव लाख देता, म्हणजे एक कोटी बारा लाख इतकी प्रचंड व्याज देता, तेही कष्टाचे पैसे. बँका, पतसंस्था, फायनान्स कंपन्या, सोने तारण आणि खाजगी सावकारी असे विविध मार्ग आहेत. आठ टक्के बँका, पतसंस्था चौदा ते अठरा टक्के, फायनान्स हे फसवे असते, दाखवतात वेगळे, परंतु चोवीस टक्के व्याज वसूल करतात आणि दंड म्हणून जी रक्कम वसूल करतात ती अतिशय भयंकर असते. बंगला बांधला, वास्तुशांती दिवशी एक दिवस कौतुक होईल. कार घेतली, पंधरा दिवस लोक कौतुकाने विचारतील. लग्न मोठं केलं, जाताना म्हणतील राजेशाही लग्न झालं. बाहेर पडताच ते विसरून जातील. परंतु या प्रत्येक गोष्टीत तुमची जर आर्थिक स्थिती नसताना या गोष्टी केल्या असतील तर दहा ते पंधरा वर्ष या कर्जाचे ओझे आणि टेन्शन घेऊन जगावे लागते. अर्थात तुमची आर्थिक स्थिती भक्कम असेल तर राजेशाही जगायलाच हवे, अन्यथा त्या पैशाचा असून काय उपयोग, हे सत्य स्वीकारायला हवे. यशवंतराव चव्हाण साहेबांनी सहकार जाळे महाराष्ट्रात निर्माण केले. त्यामागील उद्देश होता सर्वसामान्य माणूस आर्थिकदृष्ट्या भक्कम व्हावा म्हणून. परंतु अलीकडील काळात झाले आहे उलटे. सहकारात नेते झाले गब्बर आणि सर्वसामान्य माणूस झाला कर्जबाजारी. एखादा माणूस दिवसाला हजारात व्याज भरतो, परंतु स्वतःला काहीतरी खावेसे वाटले तर तो टाळतो. बऱ्याच देशात ठेवीवरती व्याज मिळत नाही आणि कर्जावर व्याज दर दोन ते तीन टक्के असते. व्यावसायिक कर्ज जास्तीत जास्त सहा टक्के इतके असते. आपल्याकडे ठेवीवरील व्याज दर जास्त असल्यामुळे व्याजावर जगणारे भरपूर लोक आहेत. तुम्ही कर्जबाजारी हो जारी होण्याचे प्रमुख कारण म्हणजे ईर्ष्या.
जगाला मोठेपणा दाखवण्यासाठी आणि लगेच हवं असतं संयम नसतो. त्याचाच फायदा मोठ्या मोठ्या कंपन्या फायनान्स कंपन्यांना हाताशी धरून घेत आहेत. तरी वास्तव स्थितीचे भान ठेवा. कष्ट करून मिळवलेले पैसे सुंदर जीवनावर जास्तीत जास्त खर्च करा आणि कमीत कमी व्याजावर खर्च करा. आज आर्थिक संस्थांची गर्दी वाढू लागली आहे. सरकारने याबाबत लोकांना कमीत कमी व्याजदरात कर्ज कसे मिळेल याबाबत सखोल अभ्यास करून निर्णय घ्यायला हवेत. धन्यवाद.